आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि उद्यापासून वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे दावोसमध्ये सुरू होतं आहे आणि Maharashtra शासनाच्या वतीनं उद्योग विभाग, MIDC, MMRDA अशी शिष्टमंडळ MOU करण्यासाठी आणि त्या पूर्ण मोठ्या इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये भाग घेण्यासाठी जाणार आहे. त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलं आहे. पण मला देखील पत्रकार परिषद घ्यायच्या अगोदरच सकाळच्या पत्रकार परिषदेमुळे आम्ही आता दावोसला निघालो याची देखील जाणीव झाली. पण मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Maharashtra च्या जनतेला एक शब्द आणि वचन देतो की 19 तारखेला आल्यानंतर पुढच्या 2 दिवसामध्ये शासनामार्फत खर्च झालेल्या रुपयान रुपयाचा हिशोब हा Maharashtra तल्या जनतेला दिला जाईल आणि पुराव्यानिशी दिला जाईल. आजचे आकडे जे आहेत त्याच्याकडे आपण एक मनोरंजन म्हणून बघावं, एक विरंगुळा म्हणून बघावं. आता 3 दिवस हे तुम्हाला देखील रोज रोज मनोरंजन आहे आणि तिकडे चांगले चांगले MOU होतील आणि इकडे चांगले MOU झाले नाहीत, ते कसे वाईट आहेत हे सांगितलं जाईल या Maharashtra तनं. पण मी आपल्यामार्फत जनतेला सांगतो की हा मुख्यमंत्र्यांचा दौरा हा Maharashtra च्या दृष्टीनं ऐतिहासिक दौरा ठरेल. वेदांता फॉक्सकॉन जो आम्ही कधी घालवला नव्हता तो घालवला म्हणून आमच्यावर आरोप झाला, अन्य काही आरोप झाले, पण याच्या पलीकडे जाऊन Maharashtra ची उद्योजक बाहेरनं आणण्याची ताकद किती आहे हे या दावोसच्या दौऱ्यामधनं सिद्ध होईल. आणि म्हणून ज्यांनी पोलिसांच्या करवी उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवले त्यांनी इंडस्ट्री कशी वाढवावी आणि किती लोकांचं शिष्टमंडळ घेऊन जावं याचं आम्हाला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. MIDCचं 14 लोकांचं शिष्टमंडळ आहे, MMRDAचं 5 लोकांचं शिष्टमंडळ आहे आणि बाकी लोकं जी गेलेली आहेत. आजही जाहीरपणानं सांगतो की हा कार्यक्रम त्या ठिकाणी चांगला व्हावा यासाठी 3 लोकांचं शिष्टमंडळ हे स्वतःच्या खर्चानं आजही तिथं गेलं आहे. काय ऑब्जेक्शन असण्याचं कारण आहे? ऑब्जेक्शन हे असू शकतं की ज्यांनी कधीही स्वतःच्या खिशातनं पैसे काढलेले नाहीत त्यांना कदाचित हे अप्रूप असावं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की Maharashtra चं नाव हे देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर मोठं करण्यासाठी Maharashtra शासन स्वतःच्या खिशातनं जर काही लोकं जर खर्च करत असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. आज खासदारांचं आणि माजी खासदारांचं काहीतरी तिथं गेलेत असं देखील पत्रकार परिषदेतनं मी बघितलं, ऐकलं. मला तर काही लोकांना आवाहन करायचं आहे की 21 तारखेपर्यंत त्यांनी थांबलं पाहिजे. नक्की खर्च किती झाला आहे, किती होणार आहे हे सगळं बघितलं पाहिजे.
आम्ही माहिती दिल्यानंतर परत ते माहितीच्या अधिकारामध्ये जातील, ते परत पत्र देतील, परत एक माहिती काढतील. या सगळ्या माहिती काढल्यानंतर Maharashtra च्या जनतेच्या लक्षात येईल यावेळीचा दावोसचा दौरा हा कमी पैशामध्ये झालेला आहे. शिष्टमंडळ जरी मोठं असलं तरी देखील MMRDA देखील त्या ठिकाणी MOU करणार आहे, उद्योग विभाग त्या ठिकाणी MOU करणार आहे आणि जे आम्हाला मदत करायला त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चानं गेलेले आहे त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. एकही रुपयाचा अपव्यय होणार नाही याची हमी उद्योगमंत्री म्हणून मी Maharashtra च्या जनतेला देतो. आणि येताना दावोसमध्ये ऐतिहासिक MOU करून मुख्यमंत्री परततील हा देखील विश्वास उद्योगमंत्री या नात्याने देतो. कारण शेवटी उद्योजकांना देखील वातावरण चांगलं लागतं. खरं तर 22-23 तारखेपर्यंत वाट बघण्याची आवश्यकता होती. नक्की किती खर्च, म्हणजे माझं उदाहरण देतो, मी ज्यावेळी वाघनखं आणण्यासाठी गेलो त्यावेळी उदय सामंतचा खर्च MIDCने केला, MIDCने केला आणि मग 3 दिवसांना तोंड कशी पडली. मी जातानाच मुद्दाम माझ्या वडिलांच्या खात्यातनं ते पैसे भरलेले होते, कारण आल्यानंतर मला सांगता येईल की माझ्या बापाच्या पैशाने गेलो म्हणून, त्याच्यामुळे मी ऑलरेडी ते पैसे घेऊन गेलो होतो. त्यामुळे जरा 21 तारखेपर्यंत अजून थांबावं, जनतेची दिशाभूल करणं सोडावं आणि 21 तारखेला आम्ही ज्यावेळी आकडेवारी देऊ, किती MOU झालेले आहे, किती खर्च झालेला आहे, किती लोकं होती, 70 लोकं होती की 50 होती की 40 होती, 10 होती की 5 होती, हे पुराव्यानिशी ज्यावेळी सिद्ध होईल त्यावेळी मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेला कुठं अर्थ आहे असं होईल. जाताना कोणी अपशकन करू नये. Maharashtra च्या उद्धारासाठी, Maharashtra च्या युवा पिढीला रोजगार देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा जे प्रयत्न करतायत ते अतिशय मोठे आहेत आणि त्या प्रयत्नाला समर्थन या सगळ्या लोकांनी केलं पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि म्हणून आजची पत्रकार परिषद ही एवढ्यासाठीच होती की उद्यापासून दावोसला जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सुरू होतंय त्याच्यामध्ये Maharashtra उद्योग क्षेत्रातला एक ऐतिहासिक ठसा उमटवेल, आगळा वेगळा ठसा उमटवेल आणि जे कोण पत्रकार परिषद घेत आहेत ते शांत होतील असं माझं उद्योगमंत्री म्हणून मत आहे. आणि आपल्याला देखील विनंती करायची आहे की आपणाला देखील आल्यानंतर ज्याला आपण रुपयान रुपयाचा हिशोब असं म्हणतो तो सगळ्याचा सगळा हिशोब MMRDAचा आणि MIDCचा हा दिला जाईल, हा उद्योगमंत्री म्हणून माझा शब्द आहे, माझं वचन आहे.
म्हणजे 19-20, 2019-20ला असाच दौरा झाला होता. उद्योग खात्यामध्ये तेव्हाच्या प्रवासाच्या काही नोंदी किंवा हिशोब काही मांडलेला आहे का? तेव्हाच्या खर्चाच्या काही नोंदी आहेत?
हे खरं तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये विचारलं पाहिजे. जे पत्रकार परिषद घेतात त्यांना आपण विचारलं पाहिजे की उद्योगमंत्री दावोसला जात असताना ऊर्जा मंत्री का गेले, ऊर्जा मंत्री जात असताना पर्यटन मंत्री का गेले, पर्यटन मंत्री जात असताना त्यांचे OSD का गेले, त्यांचा OSD जात असताना त्यांचा प्रायव्हेट OSD का गेला. मला असं वाटतं की त्याच्यावर मला अजिबात टीका करायची नाही. त्यावेळी त्यांना वाटलं म्हणून ते घेऊन गेले, त्यांना झेपेल त्यांनी MOU केले. पण त्यातला जो नितीन राऊत साहेबांना घेऊन गेलेला जो 50,000 कोटीचा MOU होता तो अजून शोधून सापडत नाही आहे. तो इंडस्ट्रियलिस्ट पण सापडत नाही आणि तो MOU पण सापडत नाही. तर असे काय आम्ही MOU केले नाही. मागच्या वर्षी 1,37,000 कोटीचे आम्ही MOU केले, त्याच्यातल्या 83% MOUंची आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. आणि आज देखील काही आकडेवारी आलेली आहे. हे सगळे अंदाज आहेत, सगळ्यांचे अंदाज चुकतील एवढे चांगले MOU करून आम्ही परत येऊ.
त्यांनी असंही म्हटलंय की 70 जणांचा.
आता त्यांनी काय म्हटलं म्हणून सांगितलं की लोकशाहीमध्ये त्यांना काही म्हणण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी 21 तारखेपर्यंत थांबलं पाहिजे होतं, वस्तुस्थिती बघितली पाहिजे होती. मागच्या वेळी जसं वाघनखांच्या वेळी झालं तसं होऊ नये याची दक्षता घ्यायला पाहिजे होती. तर मला असं वाटतं की त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे. आणि दुसरी त्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही लोकं किंवा काही मंडळी जर आपल्या नातेवाईकांना बरोबर घेऊन जात असतील आणि ते स्वतःच्या पैशानं जात असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन असण्याचं कोणाचं काही कारण नाही. पण माझ्या दृष्टीनं पहिला प्रश्न असा आहे, उद्योजक आले पाहिजे, दावोसचा दौरा झाला पाहिजे, व जे उद्योजक आहेत त्यांच्या घराखाली सचिन वाजेनं बॉम्ब ठेवला, तो सचिन वाजे कोणी घेतला ह्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? तर त्याचं उत्तर नाही. पूर्वीपर्यंत अदानी चालत होते, आता धारावीमध्ये त्यांनी टेंडर घेतल्यानंतर अदानी चालत नाहीत, पण अदानी त्यांना चालत नाहीत, त्यांच्या विरोधात मोर्चा निघतो आणि तेच अदानी शरद पवार साहेबांना जाऊन भेटतात. हे नक्की हे काय आहे? ही संभ्रमावस्था आहे. त्याच्यामुळं आमच्या दौऱ्याचं क्लॅरिफिकेशन आम्ही नक्की आल्यानंतर देऊ. आणि जे गेलेत, ज्यांच्यावर शासनाचा खर्च झाला आहे त्या खर्चाची इत्थंभूत माहिती देऊ. पण जे शिष्टमंडळ आज देखील दावोसमध्ये आम्हाला मदत करायला गेलेलं आहे त्याच्यामध्ये नावं पाहिजे ती देखील मी आम्हाला देईन, आपल्याला पाहिजे देईन. स्वतःच्या खर्चानं गेले, त्यांनी का जाऊ नये? त्यांची स्वतःच्या पैशानं जायची दानत आहे. आता माजी खासदारांबद्दल म्हणजे कदाचित मला असं वाटतं मिलिंद देवरांबद्दल ते बोलले असतील, अक्षरशः दुर्दैवीपणा आहे. मी माहितीसाठी सांगतो की हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ज्यावेळी सुरू झालं, ज्यांनी सुरू केलं त्यांचे आणि मुरली देवरा साहेबांचे अतिशय घनिष्ठ संबंध होते. मिलिंद देवरा हे काय आजच फॉरेन टूर करत नाही आहेत, आजच परदेशामध्ये जात नाही आहेत. मिलिंद देवरा Maharashtra तल्या सगळ्यात जास्त पॉलिटिकल लीडरमध्ये एक टॅलेंट म्हणून परदेशामध्ये गेलेले खासदार आणि माजी मंत्री होते. याचा अभ्यास काही लोकांनी करावा. कालपर्यंत मिलिंद देवरा ज्यावेळी तुमच्याबरोबर होते त्यावेळी ते चांगले होते, आज शिंदे साहेबांबरोबर आले ते वाईट झाले. ही प्रवृत्ती काही लोकांनी सोडली पाहिजे. त्याच्यामुळे जे प्रायव्हेट जात आहेत ते प्रायव्हेट खर्चानं, स्वतःच्या खर्चानं जात आहेत. पण पत्रकार परिषदेतली एक गंमत मला आवडली की त्याच्यामध्ये हल्ली कॉमा असतो. तुम्ही जर बघितलं असेल तर सरकारी खर्चानं जात आहेत, पण काही लोक स्वतःच्या खर्चानं पण गेले असतील. हे कशामुळे व्हायला लागलं तर ते वाघनखामुळे व्हायला लागलं. त्याच्यामुळे जे स्वतःच्या खर्चानं जात आहेत ते त्यांचे अकाउंट नंबरपासून तुमच्याकडे देतील आणि जे शासनाच्या खर्चानं जात आहेत त्याचा इतंभूत खर्च उद्योगमंत्री म्हणून मी Maharashtra च्या जनतेसमोर ठेवेन.
सामंत साहेब, एकूण डेलिगेशन हे किती लोकांचं आहे? त्यामध्ये किती लोक आहेत? म्हणजे त्यांनी आरोप केला 40-70 लोकांचा. आपलं काय मत आहे यावर? किती लोकांचं?
मी आपल्याला वाचून दाखवतो. MIDCचं जे आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उद्योगमंत्री भूषण गगराणीजी, ब्रिजेश सिंगजी, म्हणजे भूषण गगराणी कोण आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, ब्रिजेश सिंग कोण आहेत आपल्याला माहिती आहेत, हर्षदीप कांबळे कोण आपल्याला माहिती आहे, विपिन शर्मा कोण आहेत आपल्याला माहिती आहे, राजेश कोवळे जे सरकारी OSD त्यांचे आहेत, त्याच्यानंतर विकास सूर्यवंशी आहेत, पाटणे आहेत, आनंद माडिया आहेत जे CMOमध्ये काम करतात, त्याच्यानंतर साहेबांचे PA आहेत ते असलेच पाहिजे, त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन असतं कामा नये, नितीन लालसरे, 14 लोकांचं शिष्टमंडळ हे MIDC मार्फत आहे आणि MMRDAचं 5 लोकांचं शिष्टमंडळ आहे. पण MMRDAचा खर्च हा 3,85,000 रुपये हे MMRDA करते, जे आज काय भरपूर असं काय काय सांगितलं गेलं त्याचे डॉक्युमेंट्स ते देतील, माझ्या माध्यमातून देतील. आणि आमचा जो खर्च आहे तो मी जरा सस्पेन्स ठेवतो, म्हणजे 3 दिवस आपल्याला चांगल्या बातमी Maharashtra त मिळतील, चांगल्या प्रेस कॉन्फरन्स होतील. मी आल्यानंतर आम्ही ॲक्च्युअली खर्च किती केला आहे, पण तो 34 कोटी नाही.
सामंत साहेब, उद्या मुळात शिष्टमंडळ
म्हणजे एकूण 20 लोकांचं डेलिगेशन आहे. सामंत साहेब, एकूण 20 लोकांचं डेलिगेशन.
MMRDA वेगळं, MIDC वेगळं. आणि जे काही NGOज येत आहेत, जे स्वतःच्या खर्चाने येत आहेत, त्यांच्यावर आपण कसं काय बंधन घालू शकतो? ते बंधन आपण घालू शकत नाही. आणि स्वतःच्या पैशानं जे येत आहे, स्वतःचे राहण्याची व्यवस्था जे स्वतः करतायत, त्यांच्यावर शासनाचा का कंट्रोल असावा? ते येऊन जर आम्हाला मदत करत असतील. आणि मगाशी जे मी सांगितलं की त्यांच्यामध्ये स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करण्याची दानत आहे, त्याच्यामुळे ते येत आहे.
नाही, मुळात आता दावोसला चाललेला आहे. बेसिक गव्हर्नमेंटचा कुठल्या प्रोजेक्टसाठी प्रोजेक्शन असणार आहे, कोणत्या टेरिटरीसाठी असणार आहे? कारण की यापूर्वी सुद्धा तुम्ही आत्ता आहात, तुमच्या आधी पण जे होते करार होतात पण तेवढे इम्प्लिमेंट होत नाही, हा जो आरोप होतोय त्याला सोल्युशन काय करताय?
तर अगदी बरोबर आहे, आरोपाबद्दल तथ्य आहे, पण त्या आरोपाला आम्ही तिलांजली दिलेली आहे. 1,37,000 कोटी हे MMRDA धरून आमचे मागच्या वर्षीचे MOUs होते, त्यातले 83% MOU आम्ही अंमलबजावणी करतोय. याचा अर्थ MIDCचे किमान 90% आम्ही इम्प्लिमेंट करतोय. यावेळी देखील MOU होतील, त्याची अंमलबजावणी देखील पुढच्या 1, 1.5, 2 वर्षामध्ये केली जाईल. कारण हा 3 वर्षासाठीचा MOU असतो, 3 वर्षात ही इंडस्ट्री सुरू होणार असते. पण आम्ही 90 ते 95% फॉरेन करन्सी जी आहे, फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करतो.
साधारणतः ते टेंटेटिव्ह टार्गेट काय?
ठेवलेले काय?
नाही, ठेवू ना उद्या, जरा उद्यासाठी ठेवू, परवासाठी ठेवू.
ते रोहित पवारांनी खूप एलिगेशन्स केले. त्यांनी तायवानला ऑफिशियल गेले, त्यावर 2 करोड आणि कॅगच्या चौकशी व्हायला पाहिजे. एकंदरीत टार्गेट केलं जातं इंडस्ट्री डिपार्टमेंट किंवा जे फॉरेन टूर होतात त्यावर.
इंडस्ट्री डिपार्टमेंट हे मला असं वाटतं की Maharashtra तलं एक सक्सेसफुल डिपार्टमेंट आहे. या डिपार्टमेंटवर टीका केल्यानंतर स्वतःला TRP मिळतो असं अनेकांचं धोरण असल्यामुळं कदाचित या टीका आहेत. त्याच्यामुळे या टीकेला उत्तर द्यावं असं मला वाटत नाही आणि या टीकेला उत्तर देऊन त्यांना काही मला मोठं करायचं नाही.
साधारण किती हजार किंवा गुंतवणूक किती होईल Maharashtra त त्याची?
माझ्याकडे 3 कागद आहेत, तिन्ही कागदामध्ये सगळी माहिती आहे. पण हे 3 कागद मी 21 तारखेसाठी ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठच्या माणसावर किती खर्च झाला, किती MOU झाले, ते इंडस्ट्रियलिस्ट कोण होते. आपल्याकडे एक प्रथा आहे जी आपण शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केली, शिंदेसाहेबांनी सुरू केली. आपण तिथे गेल्यानंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या एका डिनरचे होस्ट बनतो आणि आपण सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांना, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्टरना, जगातल्या काही मिनिस्टरना जेवायला बोलवतो. ही आपली Maharashtra ची संस्कृती आहे. ती आपण कुठं जाऊन जोपासतोय? दावोसमध्ये जाऊन जोपासतोय. तो देखील आमचा कार्यक्रम आहे. अनेक पंतप्रधानांना CM साहेब भेटणार आहेत, CM साहेबांना अनेक लोक भेटणार आहेत. मला असं वाटतं की आमचा सगळा कार्यक्रम ठरलेला आहे, परंतु दर दिवशी MOU किती होत आहेत आम्ही तिथनं आम्ही तुम्हाला सांगत जाऊ.
म्हणजे महाविकास आघाडी सरकार असताना उद्योगमंत्री म्हणजे ज्या वेळेला दावोसला जायचे त्यावेळेचं डेलिगेशन आणि आताचं डेलिगेशन यामध्ये काही तफावत आहे? म्हणजे तेव्हा त्यांच्याकडे जास्त होतं.
त्यामुळे त्यांची संख्या पण 11-12च काहीतरी होती, आता मला माहिती नाही. पण मी तेच सांगितलं ना, MIDCच्या शिष्टमंडळामध्ये ऊर्जामंत्री होते, MIDCच्या शिष्टमंडळामध्ये पर्यटन मंत्री होते, MIDCच्या शिष्टमंडळामध्ये ऊर्जामंत्र्यांचा OSD होता. पण ते असावं, त्याच्यावर माझं अजिबात ऑब्जेक्शन नाही. ते देखील Maharashtra च्या इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटसाठीच गेलेले होते. परंतु आपण गेलेलं असताना आपण गेलोच नाही अशा आविर्भावामध्ये कोणी प्रेस कॉन्फरन्स घेऊ नये अशी माझी विनंती आहे. आणि इंडस्ट्रीकडे असा मेसेज जाऊ नये की आपलं Maharashtra तलं राजकीय वातावरण हे वाईट आहे. तुम्हाला आरोप प्रत्यारोप करायचे आहेत, तुम्हाला हे साबित करायचं आहे, तुम्ही सभागृहामध्ये गेलेला आहे, तुम्ही माझ्यावर हक्कभंग आणू शकता उद्योगमंत्री म्हणून, तुम्ही मुख्यमंत्र्यांवर हक्कभंग आणू शकता. सभागृहात बसायचंच नाही आणि बाहेर बोलायचं, ही काय पद्धत आहे? त्याच्यामुळं एवढं आयुध मतदारसंघातल्या लोकांनी मोठं दिलेलं आहे आम्हाला सगळ्यांना की आम्ही सभागृहामध्ये जनतेला दाखवून देऊ शकतो आणि सभागृहामध्ये खरंच बोललं पाहिजे. त्यामुळे सभागृह आहे, सभागृह आता परत येईल, सभागृहामध्ये प्रश्न विचारा. श्वेतपत्रिका मी काढली, व्हाईट पेपर मी काढला, त्याला कोणीच चॅलेंज केलं नाही, फक्त 2 दिवस पत्रकार परिषद झाली. त्याच्यामुळं इलेक्शनसाठी पत्रकार परिषदा होणं उपयोगाच्या नाही, Maharashtra च्या हिताच्या झाल्या पाहिजेत. आणि म्हणून पत्रकार परिषद संपत असताना एवढंच सांगतो की इंडस्ट्री आणत असताना सगळ्यांनी सांघिक प्रयत्न केले पाहिजेत.
आरे कारशेड थांबवली, समृद्धी महामार्गाला विरोध केला, वाढवण बंडाला विरोध केला, MTHLला विरोध केला, नवी मुंबईतल्या यांना विरोध केला, म्हणजे सगळं होत नाही. तर यासाठी कुठंतरी आपण एका प्लॅटफॉर्मवर एकत्र आलं पाहिजे आणि तीच माझी विनंती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब झाले हे एक्सेप्ट केले पाहिजे. 15 महिने अजून कोण करत नाही आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही त्यांच्यावर त्यांना भेटा ना, तुमच्या काही शंका असतील, Maharashtra ला अजून पुढं न्यायचं आहे, अजून काही आयडियाज आहे, हे पत्रकार परिषदेतनं सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांची वेळ घ्या. ते मुख्यमंत्री आहेत, पवारसाहेब वेळ घेतात, पवारसाहेबांसारखे ज्येष्ठ नेते मुख्यमंत्री मोदयांची वेळ घेतात, त्यांच्याशी डिस्कस करतात. परवा राज ठाकरे साहेब भेटले. तर मला असं वाटतं की कुठंतरी खरोखरच Maharashtra चा विकास करायचा असेल तर जी मुख्यमंत्री आहे व्यक्ती, तिचा सन्मान करून त्यांना भेटून पुढे गेलं पाहिजे.
सामंत.
सामंत जी, एक सवाल आपसे ये जानना चाहूंगा कि
परराष्ट्र मंत्रालयाने एवढे लोक न्यायला परवानगी दिली आहे का, असा पण प्रश्न आहे.
परराष्ट्र
परराष्ट्र मंत्रालयाने एवढे लोक दावोसला न्यायला परवानगी दिली आहे का, असा पण प्रश्न आहे.
मी सांगितलं ना, काही लोक जी आहेत हे स्वतःच्या खर्चाने येत आहेत, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन का असावं?
सामंत जी, एक सवाल मैं आपसे ये पूछना चाहूंगा कि बात Maharashtra के।